सर उधर रात को मत जाओ, भूत है उधर.
काय?
गाडी आहे, तुम्ही निघताय ग्रुप नेमकं हा कसं काय कॉन्टॅक्ट कसं काय करताय?
हा, आजची तारीख आहे 11 फेब्रुवारी आणि वाजलेत सकाळचे 6 वाजून 10 मिनटं. तर यस, आज आपण पुन्हा एकदा निघालोय ब्रेकफास्ट राईडला, संडे ब्रेकफास्ट राईड. पूर्ण रायडिंग गिअर्स घालून तयार होऊन मस्तपैकी निघालोय. आता खंडोमाळ चौकात येऊन पोहोचलोय आणि मला पोचायचं आहे ॲक्च्युली 6 वाजेपर्यंतच पोचायचं होतं, पण मला लेट झालं. थेरगावला जे ट्रू व्हॅल्यूचं शोरूम आहे तिथे आमचा मीटिंग पॉईंट आहे आज, तर मला तिथे पोचायचं आहे आणि जास्त काही लेट नाही, 6:30ला निघायचं आहे आम्हाला तिथून, त्यामुळं मी टाईमच्या आधीच पोचेल तिथे नक्कीच. ऑलमोस्ट पोचलोच आहे मी. मी तिथे पोचतोच, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज माझ्यासोबत 7-8 रायडर्स आहेत आणि ॲक्च्युली मी त्यांच्यासोबत आहे, कारण की त्यांचं प्लॅनिंग आहे आणि मी त्यांना जॉईन करतोय. तर विनयसुद्धा, म्हणजे विनयचे मित्र आहेत ॲक्च्युली ते सगळे, तर मी त्यांना आज जॉईन करतोय. आणि आज आम्ही कुठे चाललो आहे काय ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर पोचलो आहे मी ट्रू व्हॅल्यूजवळ, बघूयात आता कोण कोण आले. मी कोणाला ओळखत तर नाही विनय सोडून. बघूयात आता कोण कोण भेटतंय. नवीन ग्रुप, नवीन मित्र जोडत राहायचं. अहो, फर्स्ट मीच आहे वाटतं.
What's up, man? Good morning.
हायला Vinay,
How's the day?
Hi sir. <laughs> काय रे भाऊ, कोणच नाही, कोणच नाही.
हा ना, कोणच नाही आलं यार अजून.
चला आम्ही मीटिंग पॉईंटला येऊन पोहोचलोय, बघूयात आता विनय आणि मी चाललोय. आमचा लाईनअप आहे, सगळ्या GS आहेत, कारण की हा विनयचा BMWचा ग्रुप आहे, त्यांच्यासोबतच मी जॉईन केलं आहे. सगळ्या 310 आहेत आणि फक्त माझी आणि FZ हा मस्तान. नंतर करून देईलच मी सगळ्यांची ओळख तुम्हाला. तर यस, असा आजचा आपला लाईनअप आहे आणि आता निघायचं आहे आणि वाजलेत 6 वाजून 45 मिनटं, म्हणजे आपण 15 मिनटं लेट आहे. ठीक आहे, चला निघूया.
ना असे मस्तपैकी लाऊड आहेत आणि असं भारी वाटतंय ना, म्हणजे ग्रुपसोबत राईड करायला ना खरंच भारी वाटतं. सोलो राईडची मजासुद्धा वेगळी आहे, पण ग्रुप राईडसोबत ना एक वेगळीच मजा येते, कारण की वेगवेगळ्या बाईक्स असतात आणि प्रत्येकाचे वेगवेगळे एक्झॉस्ट असतात. त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे प्रत्येकाच्या बाईकला प्रत्येकाने काही ना काही काही ना काही केलेलं असतं आणि बस ते सगळं डिस्कशन ग्रुपमध्ये चालू असतं. आणि कसं आहे ना की मन जास्त त्याच्यातच रमतं, मग काय ग्रुप राईड करायला अजूनच मजा येते. तर आजची ही ब्रेकफास्ट राईड होणार आहे ताम्हिणी घाट इंडिपेंडन्स पॉईंट. तर बेसिकली जो आपला कुंडलिका व्हॅली, मी मागे पण गेलो होतो तेव्हा माझ्याकडे गोप्रो नव्हता, त्यामुळं मी मोटो व्लॉग वगैरे तेव्हा काही केला नव्हता. पण यस, आज मला पुन्हा एकदा अपॉर्च्युनिटी भेटली आहे की ताम्हिणी घाटाला पुन्हा एकदा आपण राईड करतोय आणि आज माझ्याकडे गोप्रोसुद्धा आहे आणि व्लॉगसुद्धा चालू आहे. तर नक्की लाईक करा व्हिडिओ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पब्लिक रिॲक्शन बघा, जो तो इकडेच बघतो. आता समोरचा जो टपरीवरती चहाचा स्टॉल आहे ते सगळे पण इकडेच बघत होते. इकडनं बघा, हे पण सगळे इकडेच बघतात. Attention sneaker. Hinjawadi phase 2 आणि इथे सुद्धा मेट्रोचं काम चालू आहे यार. पिलर बघा ना, म्हणजे रांगेत सगळे पिलर आहेत. कदाचित या मेट्रोमुळे ट्रॅफिक तरी कमी होईल हिंजवडीचं, नाहीतर एवढं बेकार ट्रॅफिक होतं. आता तुमच्यातलं कोणी हिंजवडीमध्ये जॉबला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा प्रकारचा त्रास रोज सहन करावा लागतोय. आणि होप सो की तुमच्या या त्रासापासून तुम्हाला मुक्ती भेटेल. आणि यस, विप्रो <laughs> माझी मिसेस इथेच जॉबला आहे. बघतेस का ग? कमेंट कर खाली. इथे फेज 1, फेज 2, फेज 3ला फिरताना आहे ना भारी वाटतं. म्हणजे बिल्डिंगचे जे काही स्ट्रक्चर्स आहेत ना एकदम वेगवेगळे आणि मस्त आहेत आणि भारी वाटतं जरा या साईडला फिरताना. वातावरण सुद्धा एकदम थंड असतं, कारण की लवासा, ताम्हिणी सगळं या साईडलाच आहे. आणि यस, आपण चाललोय ताम्हिणीला, ते कर्व्स एन्जॉय करायचे आज. आणि एवढ्या सकाळी निघण्याचं एकच कारण आहे की लवकरात लवकर आपल्याला रिटर्न सुद्धा यायचं आहे, कारण की ब्रेकफास्ट राईडची दरवेळेस आहे ना फार लंच राईड होऊन जाते, फार डिनर राईड होऊन जाते, संध्याकाळ होते फार कधी कधी. तर ते ग्रुपचं कोऑर्डिनेशन आहे ना, ते जास्त महत्त्वाचं आहे. चला.
कुठला रस्त्यावर तुम्ही?
ताम्हिणी ताम्हिणी.
तामिनी का?
हा.
इकडे जरा उभी करता बरं गाडी.
काय म्हटले?
माझ्याकडे पण गाडी आहे.
हा.
तुम्ही निघताय ग्रुप नेमकं हा, कसं काय कॉन्टॅक्ट कसं काय करता? का मित्र मित्र असता सगळे?
मित्र मित्र.
हा का?
हा.
म्हणजे किती दिवसाला जाता मग फिरायला?
Saturday Sunday.
Saturday Sunday daily का?
हा.
माझ्याकडे RTRच आहे.
या की मग जॉईन व्हा.
मला राव कॉन्टॅक्ट नाही आता कोणाकडे, मला पण चांगलं आहे राईड.
Marathi Rides channel आहे माझं.
Marathi
rides comment करा, नाही त्याच्यावरती Instagramचं हे पण भेटेल तुम्हाला, मेसेज करा.
करतो मॅसेज. चालेल चालेल.
चला. त्याच्याकडं पण RTR आहे. सगळे गेले यार पुढं. <laughs> असं बोलणं चुकीचं आहे ॲक्च्युली, रिस्की आहे, पण रस्ता मोकळा होता त्यामुळे मी बोललो जरा त्यांच्याशी. असो, काय आहे, काम करता करता प्रत्येकाला इच्छा होते स्वतःच्या आपल्या ज्या काय हॉबीज आहेत किंवा ज्या काय आवडीनिवडी आहेत त्या एन्जॉय करायसाठी प्रत्येकाला त्याची हौस असते. इच्छा गावात विसरलो भाई एंडी मी. सरळ आहे का रे? हां, सरळच. ते प्रत्येकाला आपल्या आवडीनिवडी म्हणजे आपल्या हॉबी जपायची ना एक हे असते, इच्छा असते, पण या कामाच्या याच्यामध्ये, कामाच्या ओघामध्ये आपल्याला त्या जमत नाहीत. पण असं कोणी दिसलं की ज्याला आवड आहे ना बायकिंग वगैरे, रायडिंग वगैरे, तर तो नक्कीच बोलतो. आणि बस तसेच आपल्याला ते भेटले. यार मी रस्ता विसरलो काय? भेंडी, रस्ताच विसरलो मी. शिट. चला मी रॉंग टर्न घेतला वाटतं. आता ना मी ग्रुप सोडला यार. आता ते पुढे आहेत. लोकेशन आलं आहे मला विनयकडनं लाईव्ह लोकेशन, आणि मी सुद्धा लोकेशन लावलं आहे. जाऊयात यार. असं ग्रुपमध्ये असताना आपल्यामुळे जर काही त्रास झाला ना की मग वाईट वाटतं थोडं. टेल करत होतो आणि मीच मागं राहिलो. <laughs> थंडी आहे रे यार, भरपूर थंडी आहे इकडे. Thank God मी लायनर घातलाय आतमध्ये, तरी सुद्धा मला थंडी वाजते, कारण की पूर्ण मेश आहे ना, पूर्ण जाळी आहे आणि याच्यातनं पूर्ण हवा पास होते, त्यामुळं भरपूर थंडी वाजते. कुठे गेली पब्लिक? पोचतो लवकरच. ऑलरेडी एक रायडर हरवला होता, हरवला म्हणजे मिस झाला होता ग्रुपमधनं, आणि आत्ता मी पण पोचलोय. आपण ग्रुप राईडला निघालो होतो, पण सोलो राईडच झाली राव. भरपूर पुढं पुढे गेलेत. आणि कसं आहे, सकाळी सकाळी रोड माहिती असताना उगाच थांबवणं अर्थ नाही आहे. बघूया, पोचूयात, भेटेलच, कुठं जाणार आहेत, रस्त्यामध्येच असतील. अक्षरशः पावसाळ्यामध्ये या रोडची चाळण होते, पण आता इतका सुंदर असा रोड झालाय ना की खरंच गाडी चालवायला इतकी मजा येते ना, काय सांगू. आणि हे एका साईडला आपलं टाटा लेक. थंडी भरपूर आहे यार, 7:30 वाजले तरी पण थंडी वाजते. आणि रस्त्याचं काम सुद्धा चालूच आहे. म्हणजे यंदाच्या पावसाळ्यामध्ये ताम्हिणी घाटामध्ये तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता, कारण की रोड तर खूप चांगला झालाय. भेटले बाबा फायनली. अरे ते मेट्रोचं काम चालू होतं ना, मेट्रोचं काम चालू होतं ना तिथं हिंजवडीला, आणि एक जण माझ्याशी बोलत होता नाही का चालू गाडीमध्ये, तुम्ही गायब झाले तोपर्यंत. एक रॉंग टर्न घेतला आणि एवढा मोठा गॅप पडला आमच्यामध्ये. एक 5-10 मिनटं तरी यांना माझी वाट पाहावी लागली. असं चला राईड एन्जॉय करूया, या गोष्टी होत राहतात राईडमध्ये. यार खूप दिवस झाले ट्रेकला गेलो नाही. हा सह्याद्री बघितला ना की मग ट्रेक आठवतो. आणि म्हणजे चालूच आहे की ट्रेकला जायचं, पण सोलो ट्रेकला मजा नाही येत, ग्रुप असेल तर मजा येते. आणि काय माझ्या मित्रांना टाईमच नाही आहे.
तर ताम्हिणी घाटामध्ये असाल ना तेव्हा तुम्हाला हा राईट टर्न दिसेल. इथे लिहिलं आहे ऐरवाडी, वांद्रे आणि पिंपरी. तर हे आपलं पिंपरी चिंचवडवालं पिंपरी नाही आहे, हे वेगळं पिंपरी आहे. तर आपल्याला या साईडला जायचं आहे आणि इकडेच आहे कुंडलिका व्हॅली आणि त्यालाच इंडिपेंडन्स पॉईंट पण म्हणतात. चला जाऊया. हो हायाबुसा, हे फक्त संडेला बघायला भेटतं. ये जो हंस रही है दुनिया. काही रायडर्स सरळ गेलेत, आम्हाला माहित होतं त्यामुळे आम्ही इथे थांबलोय. आले वाटतं. चला पुढे गेल्यानंतर एक्स्ट्रीम ऑफ रोड आहे आणि या सगळ्यांच्या GS smoothly निघून जातील आणि मला स्ट्रगल करावे लागेल. यार मी पण म्हणतोय की एक ॲडव्हेंचर बाईक घेतली पाहिजे. आणि आता सध्या म्हणजे पहिल्यापासून ADVच आवडते रे, कारण की टायगर हे पहिलं प्रेम आहे ॲडव्हेंचर बाईकमधलं. पण अजून एवढे 25 लाख रुपये तर मी इन्व्हेस्ट नाही करू शकत. पण हा हिमालयन तर मी नक्कीच घेऊ शकतो. एक 450-500 cc पर्यंतची बाईक तर मी नक्कीच घेऊ शकतो. बघूया, घेऊया. नवीनवाली जी हिमालयन आली ना ती बघून असं वाटतं की यार जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए. <laughs> असो येईल ती पण एक दिवस नक्कीच येईल आपल्या ताफ्यामध्ये. कसला जंगलातला रस्ता आहे यार, भारी ना. पण पावसाळ्यात खतरनाक एवढा पाऊस असतो ना इथे. मी कधी आलो तर नाही, पण मी व्हिडिओज आणि फोटोज तर नक्कीच बघितलेत आणि त्याच्यावरनं अंदाज लावू शकतो की काय मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असेल इथे आणि काय ते दृश्य खतरनाक.
कर्नाटकला गेलतो ना, तिथं सुद्धा असाच रोड होता आणि तब्बल 100 किलोमीटर तरी मी अशा रोडमधनं गाडी चालवली असेल. तेव्हा माझ्याकडे गोप्रो नव्हता आणि व्लॉगिंगसुद्धा मी तेव्हा बंद केलं होतं. म्हणजे चॅनल माझं होतं पण मी व्लॉग असं काही बनवत नव्हतो. बापरे, यांनी तर आता इथे तिकीट चालू केलं आहे. 140 रुपये दिसतंय मला आणि चिल्ड्रन 70 रुपये.
अभी तो मारो पकड़ के और पीयूष को. अबे इधर आगे बहुत बड़ी खाई है. क्यों कूदना है क्या तेरे को?
अरे वही आहे ना ये. तर आता पुढे अजून एक व्ह्यू पॉइंट आहे, तर तिथे जायचं ठरवलंय. बघूया कुठं जायचं. <laughs> मज्जा येते ना. म्हणजे पेट्रोलला 500 रुपये खर्च करू शकतात, पण व्ह्यू बघायसाठी 150 रुपये खर्च नाही करू शकत. आणि मी बघून झाले माझं, त्यामुळे पुन्हा तिथं जाण्यात अर्थ नाही. पण खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही जर पाहिलं नसेल ना तर मी एखादा फोटो वगैरे टाकेलच इथे, तुम्हाला फोटो वगैरे दिसेलच. तर कधी जमलं तर नक्की या आणि कुंडलिका व्हॅलीला भेट द्या. हा, इथं फ्री आहे का? <laughs> चला, काय कुठेतरी पोहोचायचंय. Wow wow, super.
एक तो मैं बजट बजट में पेट्रोल खेल रहा हूँ रे. I want budget petrol.
Kundalika व्हॅलीला 140 रुपये तिकीट होतं, एंट्री फी होती. फॉरेस्टने ती एंट्री फी चालू केली, तर आम्ही तिथे न जाता कुंडलिका व्हॅलीच्या पुढे चालू आहे. आणि हा छानसा असा हा पॉईंट इथे आम्हाला बघायला भेटला आहे. आणि इथे मस्तपैकी पाणीसुद्धा आहे आणि विनयची ब्लॉगिंग चालू आहे. <laughs> चला, म्हणजे ब्रेकफास्ट राईडचा एकच मोटो असतो की राईड झाली पाहिजे आणि ब्रेकफास्ट झाला पाहिजे. तर असं काही डेस्टिनेशन फिक्स नसतं, भेटलं तर भेटलं, नाही तर नाही. चला, आता जे काही डेस्टिनेशन आपल्याला भेटले ते एक्सप्लोअर करूया.
फायनली निघालो इथून, निघूयात आता. 9:15 वाजलेत आणि मस्तपैकी कुठेतरी थांबून नाश्ता करायचा आता. त्या डोंगरांना आपण शेवटचा बाय बाय करूया आणि मेन रोडला आता लागलोय. हा कॅटी, मी माझ्या लग्नामध्ये बिझी होतो आणि त्या टायमामध्ये कॅटीने म्हणजे विनयने एवढ्या राईड्स केल्या, तुम्ही त्याच्या चॅनलवरती बघू शकता. कॅटीज राईड त्याच्या चॅनलचं नाव आहे. इथे खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण भेटेल आणि इथे खाली तुम्हाला मी त्याचं इथे खाली तुम्हाला चॅनलचं नावसुद्धा दिसेल त्याच्या, तर एकदा नक्की चेक करा. 25,000 सबस्क्रायबर त्याचे कंप्लीट होणार आहेत. तुम्ही अजून त्याच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याच्या चॅनलला हा व्हिडिओ संपल्यानंतर जाऊन त्याचं चॅनल चेक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की मला सुद्धा लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. फायनली थांबलेत कुठंतरी. फायनली चांगले रेस्टॉरंट सापडले, इथंच थांबून मस्तपैकी नाश्ता करूया आता. हा, आणि फायनली हॉटेलच्या आतमध्ये आलोय आणि मस्त हॉटेल. ओ तिकडं पण
ब्लॉगर्स ही ब्लॉगर्स है आजकल.
आणि या साईडला आहे ना नक्कीच चांगला व्ह्यू असेल. बघूयात आता व्ह्यू कसा आहे, कारण की टाटा लेक इथे समोरच आहे. आणि येस, मी म्हटलं तेच झालं, टाटा लेक दिसतोय इथनं पूर्ण. मोड आया देख दिल तोड आया. तू राईट साईड म्हणला होता कुठे? <laughs> राईट साईड बोलला ना. <laughs>
कोणता चॅनल आहे?
हे सचिन, मोबाईल लवकर.
<laughs> Marathi Rides.
कौन सा है? Marathi Rides. कहाँ से आ रहे हो? ताम्हिणी घाट.
ताम्हिणी घाटात गेलतो रे, कुंडलिका व्हॅलीला.
सर, उधर रात को मत जाओ, भूत है उधर.
काय?
भूत है.
भूत आहे?
हाँ, भूत है. रुको ना सब लोग. ये ऊपर में यूट्यूबर है, ये ऊपर होता.
<laughs> विनयचे सबस्क्रायबर जास्त आहेत, तर आम्ही जरा त्याची मजा घेत होतो. <laughs> त्यांना फोटो घ्यायचा होता, त्यांना म्हटलं विनयसोबतच घ्या. चला, मी पोचतो घरी. चहा वगैरे पिऊन झाला, चहासाठी थांबलो होतो आणि तिथेच ती मुलं भेटली. ठीक आहे, आता परतीच्या प्रवासात तरी काय दाखवणार ना. असो, आजसाठी एवढंच होतं मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य होईल तितकं शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. बाय बाय. मस्त राहा, मस्त फिरा.